नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णय यांची माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi YouTube चॅनलवरती सर स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनी जर आपल्याला वर्ग एक मध्ये रूपांतर करायचे असतील तर या विषयाची प्रक्रिया काय आहे, यामध्ये नव्याने कोणकोणते बदल झालेले आहेत, या विषयाची सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आपण सामान्य नागरिकांना भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक मध्ये रूपांतर करण्याची प्रक्रिया काय आहे, गेल्या काही वर्षांमध्ये या प्रक्रियेमध्ये नेमके कोणकोणते बदल होत गेलेले आहेत ते अगदी सोप्या भाषेत आज आपण समजून घेणार आहोत. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जे काही भोगवटदार वर्ग कशा पद्धतीने बदलला जातो, याविषयीचे महसुली नियम कोणकोणते आहेत आणि कोणकोणती कायदेशीर प्रक्रिया आपल्याला पार पाडावी लागते ही सविस्तरपणे बघणार आहोत. वर्ग दोनच्या जमिनींचं वर्ग एक मध्ये रूपांतर कशा पद्धतीने करायचं, यासाठी अर्ज कोठे व कसा करावा लागतो, जी काही जमीन भोगवटदार वर्ग दोन मधनं वर्ग एक मध्ये करत असताना याकरता शासकीय नजराणा किती भरावा लागतो, याची संपूर्ण माहिती प्रक्रिया आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, सर्वप्रथम आपण समजून घेऊया भोगवटदार वर्ग दोन आणि भोगवटदार वर्ग एक ची जमीन म्हणजे नेमकं काय असतं ते. सातबारा उतार्यावर तुमची जमीन कोणत्या भूधारण पद्धती अंतर्गत येते ते नमूद केलेलं असतं. भोगवटदार वर्ग एक या पद्धतीमध्ये अशा जमिनी येतात ज्यांचं हस्तांतरण करण्यावर शासनाचे निर्बंध नसतात. शेतकरी या जमिनीचा स्वतः मालक असतो. तर भोगवटदार वर्ग दोन या पद्धतीमध्ये खातेदारांना शासनाकडून मिळालेल्या जमिनी असतात. या जमिनींचं हस्तांतरण करण्यास शासनाने निर्बंध घातलेले आहेत. सरकारी अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय या जमिनीचं हस्तांतरण हे होत नाही. यामध्ये देवस्थान जमिनी, भूमिहीन शेतकऱ्यांना वाटप केलेल्या जमिनी इत्यादी जमिनींचा समावेश होत असतो. तर आपण आता समजून घेऊया भोगवटदार वर्ग दोन मधून जमीन वर्ग एक करत असताना आपल्याला कोठे अर्ज करावा लागतो आणि तो कशा पद्धतीने करायचा असतो ते. आठ मार्च दोन हजार एकोणीस रोजी महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र जमीन महसूल भोगवटदार वर्ग दोन आणि भाड्यापट्ट्याने प्रदान करण्यात आलेल्या जमिनी भोगवटदार वर्ग एक मध्ये रूपांतरित करणे नियम दोन हजार एकोणवीस राजपत्राद्वारे प्रसिद्ध केले आहेत. या नियमानुसार ज्या जमिनींची शासनानं नागरिकांना कृषी, रहिवासी, वाणिज्य किंवा औद्योगिक वापरासाठी कब्जे हक्काने अथवा भाडेपट्ट्याने प्रदान केले आहेत त्या जमिनींचं वर्ग एक मध्ये रूपांतर करता येत असतं. यासाठी आपल्याला कोठे आणि कसा अर्ज करावा लागतो तेही बघूया. यासाठी आपल्याला तहसील कार्यालयात तहसीलदार यांच्याकडे अर्ज करावा लागतो. महसूल कायदे तज्ज्ञ डॉक्टर संजय कुंटेकर यांच्या एका लेखात यासाठीचा अर्जाचा नमुना दिलेला आहे. आपल्याला तो येथे स्क्रीनवरती दिसत असेल. तो अर्ज आपण डिस्क्रिप्शन बॉक्स मधनं सुद्धा डाउनलोड करून घेऊ शकता. तर त्याची लिंक आपल्याला तेथे दिलेली आहे. तो अर्ज इथे आपल्याला समोर डिस्प्ले होत राहील. आपण एक एक करून समजून घेऊया नेमका आपल्याला अर्ज कसा भरावा लागतो. तर सुरुवातीला अर्जाच्या सर्वात वरती प्रति लिहून त्याखाली तहसीलदार असं लिहायचं, मग त्याखाली तालुक्याचं, जिल्ह्याचं, संपूर्ण तहसील कार्यालयाचा पत्ता हा लिहायचा. त्यानंतर आपला विषय लिहायचा. यामध्ये नमूद करायचे की महाराष्ट्र जमीन महसूल भोगवटदार वर्ग दोन आणि भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या जमिनीचं भोगवटदार वर्ग एक मध्ये रूपांतरित करणे नियम दोन हजार एकोणीस अन्वये अर्ज. खाली महोदय, मी अर्जदार, अर्जदाराचं तिथे नाव लिहायचं, त्याचा संपूर्ण पत्ता तेथे नमूद करायचा. महाराष्ट्र जमीन महसूल भोगवटदार वर्ग दोन आणि भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या जमिनीचा भोगवटदार वर्ग एक मध्ये रूपांतरित करणे नियम दोन हजार एकोणीस अन्वये खालील प्रमाणे अर्ज हा सादर करीत आहे. त्यानंतर जमीनधारकाचं नाव लिहायचं, जमीनधारकाचा संपूर्ण पत्ता तेथे नमूद करायचा, जमीनधारकाचा संपर्क क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर तेथे लिहायचा, जमीन जमीनधारकाला जमीन प्रदान करण्यात आलेला आदेशाचा क्रमांक आणि दिनांक आपला अर्जामध्ये हा नमूद करायचा. जमीनधारकाला प्रदान करण्यात आलेली जी जमीन आहे ती कब्जे हक्काने प्रदान करण्यात आली आहे की भाडेपट्ट्याने हेही तेथे नमूद करायचं असतं. त्यानंतर जमिनीचा तपशील असं लिहून तो पुढील प्रमाणे आपल्याला लिहायचा असतो. सुरुवातीला गावाचं नाव, तालुक्याचे नाव, मग जिल्ह्याचं नाव असं सविस्तरपणे लिहायचं. त्यानंतर जमिनीचा अनुक्रमांक, त्यानंतर ती जमीन कोणत्या गटात येते तो गट नंबर किंवा भूमापन क्रमांक जर उपलब्ध असेल तो भूमापन क्रमांक, शेवटी जमिनीचं क्षेत्र एकरमध्ये किंवा आर मध्ये लिहायचं असतं. समजा जमीन एक एकर बारा गुंठे असेल तर एक एकराच्या रकान्यात एक लिहून आरच्या रकान्यात बारा असं लिहायचं. अशा प्रकारे वेगवेगळ्या गटात जमिनी असतील तर एका खाली एक नंबर टाकून त्या आपण लिहू शकता. उपरोक्त जमिनी महाराष्ट्र जमीन महसूल भोगवटदार वर्ग दोन आणि भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या जमिनी भोगवटदार वर्ग एक मध्ये रूपांतरित करणे नियम दोन हजार एकोणीस अन्वये भोगवटदार वर्ग एक मध्ये रूपांतरित करणे कामी सर्व आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर करीत आहे. सदर जमिनींचे नियमानुसार होणारे अधिमूल्य शासनास अदा करण्यास मी तयार आहे. कृपया माझी उपरोक्त जमीन वर्ग एक मध्ये रूपांतरित करून मिळावी. वरील माहिती माझ्याप्रमाणे खरी व बरोबर आहे असे लिहून पुढे अर्जदाराने सही करून ठिकाण आणि दिनांक तारीख टाकायची आहे. तर मित्रांनो, अर्ज कशा पद्धतीने भरायचा आणि तो कुठे सबमिट करायचा याची संपूर्ण प्रोसेस आता आपण समजून घेऊया. भोगवटदार वर्ग दोन मधून जमीन वर्ग एक करत असताना आपल्याला शासकीय नजराणा फी ही किती भरावी लागते ती. बदलत्या नियमानुसार खंडकरी शेतकऱ्यांचे जमिनी वर्ग दोन मधून वर्ग एक करताना कोणताही नजराणा आकारला जाणार नाही, पण इतर भूमिहीनांना सरकारने दिलेल्या जमिनी वर्ग दोन मधून वर्ग एक करताना प्रचलित दरानुसार नजराणा आकारला जाईल असं सरकारने स्पष्ट केलं आहे. डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनात याविषयी बोलताना महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की भोगवटदार वर्ग दोन मधून एक करताना ज्या मूळ खंडकऱ्यांच्या जमिनी होत्या त्यांना अधिमूल्य आकारायचं नाही. ज्या काही इनामी जमीन आहे, ज्या जमिनी ज्या इनामी जमिनी आहे त्यावर प्रचलित कायद्यानुसार आकारणी करावी. आता प्रचलित दरानुसार नजराणा किती भरावा लागू शकतो त्याची ही माहिती समजून घेऊया. शेती प्रयोजनासाठी जमीन प्रदान केली असेल तर जमिनीच्या चालू बाजारभावाच्या पन्नास टक्के इतकी रक्कम ही नजराणा म्हणून शासनाकडे जमा करावी लागते. वाणिज्य अथवा औद्योगिक वापरासाठी कब्जे हक्काने किंवा भाडेपट्ट्याने धारण केलेली जर जमीन असेल तर जमिनीच्या चालू बाजारभावाच्या पन्नास टक्के इतकी रक्कम नजराणा म्हणून शासनाकडे जमा करावी लागते. रहिवासी वापरासाठी कब्जे हक्काने धारण केलेली जर जमीन असेल तर जमिनीच्या चालू वर्षाच्या बाजारभावाच्या पंधरा टक्के इतकी रक्कम ही नजराणा म्हणून शासनाकडे जमा करावी लागते. रहिवासी वापरासाठी पण भाडेपट्ट्याने धारण केलेली जमीन असेल तर जमिनीच्या चालू बाजारभावाच्या पंचवीस टक्के इतकी रक्कम नजराणा म्हणून शासनाकडे ही जमावी करून लागू शकते. तर मित्रांनो, आता आपल्याला सरकारी जो काही जमिनीचा भाव आहे तो माहिती होत नाही किंवा माहिती करून घेण्याची पद्धत आपल्याला माहिती नसते, तर याविषयी आपण आपल्या जमिनीचा जो काही सरकारी भाव आहे किंवा चालू बाजार भाव आहे तो आपण शासनाची वेबसाईट वरती कशा पद्धतीने पाहावा या विषयाचा सविस्तर माहिती देणार व्हिडिओ आपण यापूर्वी बनवलाय. तो व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा I button मध्ये तो व्हिडिओ आपल्याला मिळेल, तेथे जाऊन सविस्तर माहिती घेऊ शकतात. आता पुढे बघूया, जमीन भोगवटदार वर्ग करता जमिनीचा भोगवटदार वर्ग बदलत असताना महत्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार एकोणवीसच्या नियमांनंतर ज्या नागरिकांनी वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक मध्ये रूपांतरित केल्या त्यांना नजराणा भरण्यासाठी सात मार्च दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. आधी ही मुदत मार्च दोन हजार बावीस पर्यंत होती.
तर मित्रांनो, आता हे झालं अर्ज कसे करायचा, यासाठी नजराणा किती लागतो या विषयाची माहिती. आता आपण समजून घेऊया जमिनीचा भोगवटदार वर्ग बदलत असताना आपल्याला कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत ती. भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनी एक मध्ये रूपांतर करण्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहे ते जाणून घेण्यासाठी तुम्ही एकदा तहसील कार्यालयात जाऊन त्याबाबतची विचारपूस करणं हे योग्य राहील. तरीही जी काही आवश्यक कागदपत्रे आहेत त्यांची लिस्ट मी सविस्तरपणे आपल्याला सांगणारच आहे. तरी एकदा ज्यावेळेस आपण अर्ज करणार आहोत त्यावेळेस त्याला जे काही तहसील कार्यालय असेल त्यांच्याकडून एकदा कागदपत्रांची यादी ती ज्या कार्यालयाला आवश्यक आहे तिथून माहिती घेतलेली उत्तम राहणार आहे. तर पुढे बघूया, भोगवटदार वर्ग जमिनीचा वर्ग दोन मधून एक मध्ये रूपांतरित करत असताना आपल्याला संबंधित जमिनीचे गेल्या पन्नास वर्षातील सातबारे उतारे, या सातबाऱ्या उतार्यावरील सर्व फेरफार नोंदी, चतुर्सीमा दाखवणारा नकाशा, आकारबंदाची मूळ प्रत, एकत्रीकरणाचा मूळ उतारा, मूळ धारकास जमीन कशा पद्धतीने मिळाली आहे त्याबाबतचा कबुलीनामा, तलाठी यांच्याकडील वन जमीन नोंद वहीचा उतारा ही इत्यादी कागदपत्रे आपल्याला ही अर्जासोबत जोडावी लागत असतात. आता आपण हा अर्ज तहसीलदारांकडे जमा केल्यानंतर या अर्जाचं पुढे काय होतं ती प्रोसेस ही आपण एकदा समजून घेऊया. एकदा का अर्ज सादर केला की किती नजराणा भरायचा त्याबाबतचे चलन तहसील कार्यालयाकडून अर्जदारास दिलं जातं. अर्जदाराने बँकेत ही रक्कम भरल्यास ते चलन आणि खरेदीची इतर कागदपत्रे पाहून तलाठी त्या व्यवहाराची गाव नमुना नंबर सहा मध्ये नोंद घेतात. पुढे मंडळ अधिकारी सर्व कागदपत्रे बघतात, मग त्या जमिनीवरील भोगवटदार वर्ग दोन हा शेरा कमी करून तिथे भोगवटदार वर्ग एक हा शेरा लावला जातो. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतला आहे की भोगवटदार वर्ग दोन जमिनी आपण वर्ग एक मध्ये कशा पद्धतीने रूपांतरित करू शकतो, त्याकरता आपल्याला कशा पद्धतीने अर्ज करावा लागतो, आपल्याला जमीन रूपांतरित करत असताना म्हणजेच भोगवटदार वर्ग दोन मधून वर्ग एक मध्ये रूपांतरित करत असताना त्याकरता जी काही शासकीय फी असते जिला नजराणा म्हटलं जातं ती किती भरावी लागते, या अर्जाची प्रोसेस कशा पद्धतीने होते आणि आपला सातबाऱ्यावरती भोगवटदार वर्ग दोन चा वर्ग एक कशा पद्धतीने लागतो या विषयाची सविस्तर प्रक्रिया आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. आपण माहिती असायलाच हवी या युट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, सोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. त्यासोबतच आपण आमचे व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता, ज्यावरती आपण विविध कायदेविषयक माहिती असेल, पीडीएफ असतील, जी आर असतील, हे तिथे आपण शेअर करत असतो. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.